रविवारी Kolhapur जिल्ह्यातील धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस झाला. आज Kolhapur जिल्ह्याला हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला होता, मात्र पावसानं हुलकावणी दिली. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात काही ठिकाणी पाऊस झाला, पण शहरात मात्र दिवसभर उघडीप होती. दरम्यान मंगळवारी ऑरेंज आणि बुधवारी येलो अलर्ट दिल्यानं पुढील 2 दिवस जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज आहे. पण यावर्षी मान्सूनचं अगदी वेळेवर आगमन झाल्यानं शेतकरी वर्ग समाधानी आहे. रविवारी पुण्यात झालेल्या पावसानं दणादण उडवली, तर Kolhapur जिल्ह्यातही दमदार पाऊस झाला. विशेषतः राधानगरी आणि काळम्मावाडी धरण क्षेत्रात पावसाचा जोर चांगलाच होता. गेल्या 2 दिवसातील पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी अर्धा फुटानं तर कृष्णा नदीची पाणी पातळी 3 फुटानं वाढली आहे. आज दिवसभर Kolhapur शहरात ऊन आणि ढगाळ हवामान असा लपंडाव सुरू होता. आज पावसानं तशी उघडीपच दिली होती. दुसरीकडे पुढील 2 दिवस Kolhapur आत मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 14 जूननंतर पावसाचा जोर कमी होईल आणि पुन्हा 20 जूननंतर पाऊस वाढेल असा अंदाज आहे. यंदा पाऊस वेळेवर सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना मात्र मोठा दिलासा मिळालाय. अर्थात पाऊस समाधानकारक असावा, अतिवृष्टी आणि त्यातून महापुराची परिस्थिती नको अशीच सर्वांची भावना आहे.